शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडकीस. अल्पवयीन विद्यार्थिनीशी अश्लील वर्तणूक करून अत्याचार करणाऱ्या त्या शिक्षकावर पोस्को अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल. आरोपीला सुनावली न्यायालयीन कोठडी. विद्यार्थिनीशी अश्लील चाळे करणाऱ्या शिक्षकावर पोस्को कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आई वडिलांनंतर ज्या शिक्षकांवर विश्वास ठेवून शिक्षणासाठी आपल्या पाल्यांना शाळेत पाठवले जाते त्या शाळेत आपले पाल्य सुरक्षित असणार की नाही याचे भय आता प्रत्येक पालकांना पडले आहे. कारण दिवसेंदिवस अशा अनेक घटना उघडकीस येत आहेत ज्याने प्रत्येक पालकांच्या मनात एक भीती निर्माण झाले आहे आणि अशीच एक घटना नुकतीच उघडकीस आली आहे. ती घटना अशी आहे की सडक अर्जुनी तालुक्यातील खाजगी शाळा ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळा कोहळीटोला आदर्श शिक्षण संस्था भंडारा अल्पसंख्याक द्वारा संचालित या शाळेतील शिक्षकाने विद्यार्थिनीची अश्लील चाळे केल्याची गंभीर घटना घडली आहे. संबंधित शिक्षकावर शुक्रवारी दिनांक 18 ला बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोस्को ॲक्ट अंतर्गत डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अटक करून पोलीस कोठडी सुनावली. नंतर 21 जुलै रोजी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. शामराव रामजी देशमुख वय 53 वर्ष राहणार कोहमारा असे आरोपी शिक्षकाचे नाव असून वर्ष 2023 पासून 2025 या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनीसोबत वारंवार अश्लील वर्तन करीत असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणाची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 या हेल्पलाईन क्रमांकवर करण्यात आली. तक्रारीनंतर बाल न्यायालय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली. त्यात संबंधित शिक्षकाने विद्यार्थिनीची अश्लील वर्तन केल्याचे स्पष्ट झाले. चौकशी अहवालाचे आधारे शुक्रवारी दिनांक 18 जुलै 2025 रोजी पोलीस ठाण्यात पोस्को ॲक्ट कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत आरोपीला अटक करून पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर सोमवारी दिनांक 21 जुलै रोजी न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि आरोपीची रवानगी भंडारा कारागृहात करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू असल्याचे ठाणेदार वणारे यांनी सांगितले.
चाइल्ड हेल्पलाईन 1098वर जिल्हा बालकल्याण संरक्षण अधिकारी यांना कॉल आला होता की ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा कोहळीटोला येथे विद्यार्थ्यांचे लैंगिक छळ होतोय. यावरून एक समिती नेमण्यात आली. त्या समितीच्या चौकशीनुसार जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्या आदेशानुसार समुपदेशक यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे दिनांक 18/7/25 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला असून या गुन्ह्यात आरोपी शिक्षक शामराव देशमुख यांना अटक करण्यात आली असून दिनांक 21/7/25 पावेतो त्यांचा PCR घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
Thank you.